नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. इथे मी आलेले गोसावी वस्ती आणि हे गावदेवी आहे म्हण. सोन्याचं मुकुट आहे. हां, सोन्याचं मुकुट आहे ते?
नाही नाही.
नाही रे, सोन्याचं नाही, पितळाचं आहे. बरं, आपण या आजींचं माहिती घेऊया. चला आपण अं, सांगा तुमचं नाव काय?
जनाबाई.
पूर्ण नाव सांगा.
जनाबाई ज्ञानेश्वर कदम.
बरं, तुम्ही गेले किती वर्ष इथं गोसावी वस्तीत राहतात?
आता आम्हाला चांगलं पन्नास साठ वर्ष झाले इकडे आल्या.
स्वतःच आहे घर?
स्वतःच त्या का बिल्डिंग.
आणि काय काय अनुभव होतो लहानपणापासून मुलांना मोठं करताना? काय काय संकट वगैरे काय असं देवीचं काय अनुभव आहे?
लहानपणा संकट आली तर तिला त्या बिचारीला हात जोडायचा आपला, तिला आपलं निवद बोना दाखवायचं, नारळ बिरळ फोडायचं, का हे संकट आमच्याला हटवा बाई.
हां, दर शुक्रवारी मंगळवारी करता का?
हा मंगळवार दिवस शुक्रवार चालेल, सगळ्यांचंच आहे आमचं एकदमच.
इथं देवीची आरती किती वाजता होते संध्याकाळी?
संध्याकाळी सात वाजता तो माणूस आहे तिकडं, तर आबा काका हा म्हणून.
आबा काका.
बरं, तुम्हाला आणखीन काय अनुभव आला सांगा बरं.
आबा आठवे.
अनुभव हेच आहे, पोरं लेकरं खेळतात, त्यांना काही दाखवीत नाही, एकदम शांतरीतीने देवी आहे चांगली आमची.
मग इथे ना मला खूप शांतता शांतता वाटते गोसावी वस्तीत आल्यापासून. सगळे सुखी समाधानी आहेत का?
सुखी समाधान, सुखी समाधान.
हे गावदेवीचंच प्रचिती आहे म्हणजे अनुभव आहे.
हा हो, सुखी समाधान समाधान.
कुठे इथं भांडण तंटा दिसे ना. मी इथे एवढं उशीर सर्वे करताय, सगळीकडे शांत शांत वाटत.
हं. शांत, भांडण नाही, तंडण नाही, काही नाही, शांत सपोतून करतो सपोत.
एकमेकांना सगळे सपोर्ट करतात का? आणि मेन म्हणजे सगळेजण इथं अ, जास्त लोक स्वतःचंच घर आहेत, सगळ्यांचं स्वतःचंच आहे.
स्वतःचीच घर आहे, कुणी स्वतःचंच घर आहे, कुणी भाड्याने दिलेले आहे. हा हा घरं स्वतःचीच आहे.
हां, थोडेच घर भाडं. आणखीन काय बोलायचं आहे?
आता नाही बोलायचं, आता एवढं तुम्हाला माहिती मी सांगितली, आता माहिती आहे पहिल्यापासून राहणं आले माझं म्हणून.
ठीक आहे, आता आपण मुलांचा अनुभव घेऊया.
हां म्हणून
सांग बरं, तुला काय अनुभव आलाय? सांग ना.
हॅलो हॅलो हॅलो.
हां, तू सांग.
घे ना, तू सांग ना पहिले.
सांग सांग ना
सांगा, चला लवकर सांगा, चला.
घे ना, घे ना, घे ना,
असं नका करू, सांगा कोणाला अनुभव. हां, तुझं नाव सांग पहिला, पूर्ण नाव सांग.
घे ना,
सांग सांग.
घे ना आप्पा.
दा-
ए ए सांग, ए सांग, ए
थांबा पहिला हा गेम.
तू सांग दादा.
ए भाव्या सांग.
घे ना मग, तू सांग ना मग.
मी जाऊ का मग?
तिला पहिल्या
मी मी जाते, राहू दे, तुम्ही कोणी सांगा
तू घे चिमणी
का काय लाजत नाही, घे ना.
ना. तू सांग बाळा.
नाव सांग तुझं, नाव सांग.
हे घे, तू घे, घे.
बरं, देवीचे काय अनुभव आहे सांग बाळा.
देवीचा अनुभव सांग.
सगळे इथेच उभा राहा, इथेच उभा राहा, त्याच्याकडे जवळच उभा राहा.
मी सांगितलं, बोला ना तुम्ही.
हा, सांग बाळा, तुझं पूर्ण नाव सांग.
मग माझे नाव सांग ना.
कितवीला आहे?
योग दत्तात्रय लोंढे आहे.
हो, लोंढे. बर, तू कितवी?
तिसरी.
तिसरीत. आणि मनपाला जात ना?
हा.
मनपा. तुला अभ्यास केला समजतं? आणि तुला बहीण वगैरे नाही आहे का?
आहे.
बहीण मोठी का तू?
बहीण.
हो, बहीण.
तू काय जयबाप्पाचं काय करता तू सेवा? म्हणजे तू काय
सकाळी उठल्या उठल्या आरती करतो का नाही?
हो.
दररोज आरतीला येता?
पाणी बिणी टाक.
आणि ना तू तुळशीला वगैरे पाणी घालता झाडांना?
हो.
रोज इथं आम्ही पाणी घालतो या झाडांना, चार चार बारी
इथं झाड येत नाही.
हा हा हा.
आम्हीच वाढवले.
हे कशाचं आहे?
अगरबत्ती ती लावतो रोज.
आंब्याचं हे जांभळाचं आहे.
आंब्याचं जांभळं का? बर, सांग बरं,
रोज पाणी देतो आम्ही.
इथं अगरबत्ती लावतो आम्ही रोज.
तू अभ्यास अभ्यास करता मग का मम्मीला त्रास देता?
अभ्यास.
अभ्यास.
आणि तुला देवीचं काय अनुभव आहे सांग बरं.
दररोज संध्याकाळी शुभम करती करता?
हा, सकाळी करतो आम्ही शाळा शाळेत.
हो.
बर.
आणि इथं रोज हे अगरबत्ती दिवा ते रोज.
हम्म.
हा, म्हणजे चांगली सवय आहे ना तुम्हाला. तुझं नाव काय?
मयुरेश गायकवाड.
तुझं?
आदर्श कांबळे.
दादा तुझं?
राजवीर लोंढे.
आणि तुम्ही तिघ जण अं, काय असं मित्र मित्र राहत असताना कधी असं चुकून भांडण वगैरे झालं का तुमच्यात? असं काहीतरी अनुभव असेल?
नाही नाही नाही, कधीच नाही.
कधीतरी वड्डी केलात तुम्ही ग-
नाही नाही.
हा हा पद्धती केली.
एकमेकांशी? कधी झालं सांग ना, काय झालं?
याचा याचा अंडी फोडलेली
मागच्या वेळेस मामच्या इथे.
अंडी फोडलेली डोक्यात ह्याच्या.
अंगावर.
हा, त्यामुळे तू रुसला होता.
हम्म.
हा,
एवढं छोटंसंच कारण होतं. म्हणजे तू नॉनव्हेज खात नाही?
नाही रुसलो नव्हतो.
नॉनव्हेज खात नाही, शाकाहारी आहे.
हा.
या देवीचं काय असं अं, जत्रा वगैरे असतं का?
हा,
असतो.
हो.
मे मे तारखेला आता
मे मे मध्ये
मे
जत्रा झाली.
आताच झाली एकवीस तारखेला.
एक एकवीस तारखेला झाले आता मे मध्ये.
एकवीस तारखेला.
मे.
मोठं करतात का सगळं असं?
लय लय मोठे बेर डान्स
हा, लय मोठं ब्रेक डान्सर आलता मोठा लय.
हां.
पाळणे बिळणे येतात,
पाळणे बिळणे सगळे येतात.
हा.
तीन दिवस असते.
इथे को- इथं इथे मम्मी वगैरे तुमच्या कामाला जात असतील ना?
तमाशा ते. हा.
हो.
मग तुम्ही कसं जाता? मम्मी कामाला घर, मम्मी पप्पा?
आजी ते असते घरी.
आ- घरी असतात.
हां. आणि अ, गणपतीचं तुम्हाला काय माहिती आहे? काय गोष्ट वगैरे?
नाही, तिथं गणपती बसतो
एक गण
ते
आमच्या.
एक आमचा पावलेला गणपती आहे.
एक नवस नवस केलता त्यांना, मग बरोबर पोरगाच झाला.
हा, गणपती पावलेला आहे तो गणपती.
म्हणजे मम्मी पप्पांनी नवस केलं तू व्हाव म्हणून?
नाही, मी नाही, ते आत्ता होती ना ऍक्टिवावर, त्यांनी नवस केलता,
हां.
हम्म.
मग त्यो झालता.
दरवर्षी तिकडे गणपती बसवतो आम्ही.
हा, आणि त्यांनी सोन्याचा कान केला, सोन्याचा.
ती गोष्ट आहे तिकडं ते गावदेवी गण सोन्याचा का.
स्टेजवरच्या गणपतीला?
हा,
हा?
तिथे स्टेज आहे.
हम्म. आणि त्याला चांदीची माळ पण केली गणपतीला, मुकुट पण केलाय.
आणि ना मुकुट आहे आणि मोदक आहे चांदीचा.
हां.
आणि आता कान बनवाय टाकलाय चांदीचं त्यांनी.
वाव. वाव.
चांदीचे दोन.
दोन कान.
ते नवस केलं ते वाटतं.
हा,
हा, पावला म्हणून.
आणि देवीला बी आ- माझ्या आत्याने केलता, त्यो लय आजारी होता ना तवा.
भावा. त्या भाऊ, त्या भाऊ मोठा.
हां. तुझा भाऊ आजारी होता म्हणजे मरणाच्या दारात होता का काय?
हा, लहानपणी.
काय अ, ताप डोक्यावर चढलं होतं का?
ते नाही माहित, पण मी मी नव्हतं जन्मलो.
तुला काय बोलायचंय का? बघ याने किती छान माहिती सांगायला.
नंतर भावे आहे.
त्यांना काय काय अनुभवलं. मग मम्मी पप्पा जर कधी भांडत असतील तर तू त्याच्या त्याच्या- तशा वेळेस तू मम्मी पप्पांना भांडू नका म्हणता ना? काहीच बोलत नाही
नाही, भांडण नका करू.
असं म्हणता ना? बरं, ठीक आहे. छान बोलला.
मी पण सांगतो घरच्यांना, भांडणं बिना नका करत जा सगळे.
हां. तुझा काय अनुभव आहे का? तुझा अनुभव?
आणि मी पाय पडून गेलो तर मागच्या वेळेस पास झालो.
हां हां.
मी बी
ठीक.
मला तर ऐंशी पैकी किती पडले?
मी तर पाय पडून गेलतो, बाळूमामाच्या पाय पडलेलं तेव्हा.
मला चाळीस पैकी एकोणचाळीस पडलेले हिंदीत पाय.
मला पंचेचाळीस पडलेले.
वाव.
मला नव्वद पडलेले.
छान छान छान.
पाय.